नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आहोत मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये. जर महत्त्वाची घडामोड जर पाहायला गेला तर आणखी एक आंबेडकर राजकीय मैदानामध्ये उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आंबेडकर कुटुंबातील एक सदस्य संदेश आंबेडकर साहेब आहेत आणि ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संविधान या मार्फत राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करीत आहेत. आपण त्यांच्याशी याच विषयावरती संवाद साधतो. आंबेडकरजी नमस्कार, आपलं स्वागत आहे. आंबेडकर या नावावरती प्रेम करणारा अख्खा भारत आहे. दलित चळवळीचा तो प्राण आहे आणि श्वास आहे. त्याच आंबेडकर या नावाच्या वलयाला सोबत घेऊन आपण राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करीत आहोत. काय संकल्पना आहे आणि आपण भारतीय जनतेकडून नेमकी काय अपेक्षा बाळगून आहात?
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो निर्माण केलेला संविधान आहे हा फक्त आणि फक्त काय एस सी कास्ट लोकांचा नाही, भारतामध्ये असलेल्या प्रत्येक नागरिकाचा हा संविधान आहे. प्रत्येक नागरिकाचा हा स-, संरक्षण कवच आहे. आणि कधीही काही आपत आलं की सगळ्यात पहिले संविधानाकडे धाव घेतली जाते. आणि म्हणून मी जे भारतामध्ये राहणाऱ्या सगळ्या नागरिकांना मी हे आव्हान करतो की संविधानावरती कधीही काही आच आली तर सगळ्या भारताच्या नागरिकांनी त्याला वाचवण्यासाठी सगळ्यात पुढे आलं पाहिजे. आणि राहिला आमचा विषय, आमच्या कास्टच्या लोकांचा विषय. आमचे कास्टचे लोक तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे प्रेम करतात, जरी ते प्रेम इकडे मुंबईत नाही दिसलं, तुम्ही गावाखेड्यात जा कधी, आणि आम्ही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नात्यातले लागतो, तर ते आम्हाला तर आम्हाला हातावर उचलून धरतात आणि आमच्यावर एवढं प्रेम करतात की विचारून सोय नाही. म्हणून आम्ही आज ना उद्या आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ऋणी आहेत. आम्ही त्यांचं नाव बघतो, त्यांनी दिलेला भाकरी खातो, त्यांनी दिलेलं जीव घेतलेला श्वास घेतो आणि त्याच्यावर आज आम्ही जग जगत आहे. आणि आमचं काही ना काही बाबासाहेब आंबेडकरांप्रती काही ना काही काम झालं पाहिजे म्हणून आज आम्ही ह्या क्षेत्रामध्ये उतरत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली हा पक्ष स्थापन केला होता आर पी I, आणि आर पी आयच्या नंतर त्याचे बरेच तुकडे झाले आणि तुकडे झाले तर आजची वास्तुस्थिती अशी आहे की एक पण आर पी आयचे पक्ष भरपूर आहेत, पण एक पण जिवंत किंवा ॲक्टिव्ह पक्ष नाही आहे. आणि ॲक्टिव्ह पक्ष जर आणि आर पी I पक्ष का घ्यायचा याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः ते नाव निवडलेलं आहे. म्हणून मला असं वाटलं की आर पी I आणि फक्त आर पी I घेऊ शकत नाही, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाला आपला मुलगा मानायचा ते आम्ही त्याला जॉईन केलेलं आहे. आणि आज ना उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेलं स्वप्न जे एकोणीसशे छप्पनमध्ये काहीच कारणास्तव पूर्ण नाही झालं ते आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू.
आजही आंबेडकर जनता म्हणते की बाबा तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत, त्या संकल्पनेला जर धरून तुम्ही पुढे चालत असाल तर नेमकी जनतेसाठी सेवा करण्याकरिता, जनतेच्या सेवेमध्ये उतरण्याकरता तुमच्या नेमक्या संकल्पना नेमक्या काय आहेत, काय जनतेसाठी करावं असं तुम्हाला वाटतं?
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रथम म्हणजे जे काय मूळ मंत्र आहे ना ते शिक्षण होतं, आहे की नाही हे सगळ्यांना माहिती आहे. भारताचे जेवढे नागरिक आहेत त्यांना माहिती आहे. शिक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ मंत्र होतं. आणि आजची कंडिशन अशी झाली, गावखेड्यामध्ये माझे ते दौरे झाले, एक दोन तीन महिने मी तिकडेच होतो बाहेरगावी, तर तिकडे दौऱ्यांमध्ये माझं असं लक्ष झालं की झेडपीच्या सगळ्या शाळा बंद करण्यात येतात.
किंवा जास्तीत जास्त शाळा. जर आमच्या मुलांनी शिक्षणच घेतलं नाही, वाघिणी बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो याला प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जर आमचे शिक्षणाचे दरवाजेच बंद केले तर आमचे मुलं I S officer, collector, deputy collector, commissioner, I P S कसे बनणार? आमच्याकडे एवढे पैसे नाही गोरगरीब. आज तुम्हाला माहीत नसेल म्हणून तुम्हाला सांगतो, आमच्या लोकांची जी मुलं शिकतात आहे हे यांच्या डोळ्यात तुटते म्हणून ह्या शाळा बंद होतात. कारण त्यांना माहिती आहे हे झोपडपट्टीमधून किंवा झोपडीत राहणारी मुलं आज I S office बनायला I S officer बनायला लागले, कलेक्टर बनायला लागले, वकील बनायला लागले, डॉक्टर बनायला लागले, इंजिनियर बनायला लागले, क्लर्क बनायला लागले आणि हे मोठ्या मोठ्या पोस्टवर जाऊन बसायला लागले. म्हणून या शाळा बंद होतात. माझं सगळ्यात मोठं काय जर असेल ना, बघा, कोणाच्या घरातनं पैसे आणून आम्ही काय शाळा चालू करायला नाही म्हणत आहे. आम्हाला जे आमचे टॅक्स पे करतो, ज्या शाळा बंद केल्या आहेत, जे गरिबाची मुलं शिकतात, तिथे तुम्ही अंबानीच्या शाळा केल्यात ना, त्याच्यात फ्री एज्युकेशन द्या पहिली ते चालू, तिथे आमची मुलं शिकतील. पण तुम्ही काही ना काही गव्हर्नमेंटनी केलं पाहिजे, ज्या कारणाने आमचे मुलं शिकली पाहिजे आणि शिकून त्या मोठ्या हुद्द्यावरती गेले ना तर तुमची त्यांना गरज नाही.
म्हणजे तुमचा प्रमुख रोख आहे तो सरकार शिक्षणाकडे आहे आणि शाळा वाचल्या जाव्यात, गोरगरिबांना मोफत शिक्षण उपलब्ध व्हावं, हा हा तुमचा एक पक्षाचा मुख्य मुद्दा आहे.
शिक्षणाकडे मेन पॉईंट.
संदेश आंबेडकर देशाला, सरकारला एक वेगळ्या अर्थाने संदेश देत आहेत की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मूल मंत्राला डोळ्यासमोर ठेवून सरकारने तात्काळ पावलं उचलावीत आणि शाळा वाचवाव्यात, त्यांचं खाजगीकरण होऊ देऊ नये, जेणेकरून गोरगरिबांचा, दलित वंचित समाजाच्या मुलांचा शिक्षणाचा हक्क जो आहे तो अबाधित राहील. येत्या काळात संदेश आंबेडकर याच मुद्द्यावरती संघर्षाकरिता तयार होतील हे आपल्याला पाहायला मिळेल. तुर्तास आपण येथेच थांबतो. WORLD HINDU PRESS करता पत्रकार दिनेश मराठे आणि प्रियांका सिंग. धन्यवाद.